घेऊन जात की काय दोघं बी जाऊ.
या खाली उतरताय का?
उतरणार की.
आहेत का कॅन आहेत?
उंचावरच जायचं.
Godgift Media.
असावं म्हणून कन्हैयालाल राजपुरोहित आणि आम्ही सर्व काही मंडळींनी इथल्या वृक्ष संवर्धनासाठी, वृक्षारोपणासाठी आम्ही आमच्या परीनं जे योगदान देता येईल ते आम्ही देत असतो. आज आज या कार्यक्रमाला मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. विशेष करून या ठिकाणी सागर पावशे आलेले आहेत, त्यांचं पण मी जरा एक थोडंसं एक प्रातिनिधिक स्वरूपामध्ये फु फुल फुलाची पाकळी देऊन त्यांचं आम्ही स्वागत करतो. सुधीर विस ॲक्च्युली हे प्रातिनिधिक स्वागत आहे. खरं तर आपला सातारा आणि आपलीच टेकडी आहे, त्यामुळे आपण आपल्या कला व वाणिज्य महाविद्यालयाचे प्राचार्य गायकवाड सर यांचं पण मी स्वागत करतो. गायकवाड सरांचं ज्या ज्या वेळेला सरांचा फक्त एकच शब्द असतो की श्रमदानासाठी हाक मारा, कला वाणिज्य कॉलेज आणि आमचे विद्यार्थी कधी हां त्यांचं सहकुटुंब स्वागत.
कुटुंब आलेत. या या या.
मुख्य म्हणजे आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे की पुढच्या पिढीकडे आपल्याला संस्कार द्यायचे आहेत आणि न सांगता बालचंद्र निकमांनी त्यांच्या कन्येला आणि चिरंजीवाला घेऊन आले.
बालूभाऊ welcome. Amol
आपल्या शाहूपुरी विकास आघाडीचे आणि शाहूपुरीतले सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते म्हणणार नाही, भारत बापू भोसले. बापू
पुढे
करा, वेगवेगळ्यांनी करा. हो, पवार सर,
तुम्ही
एका ती फुलं घे आणि सरांच्या इथं उभी राहा.
महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे उदय चव्हाण, या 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 या. एक कुणबी समाज ग्रुप तर्फे, नेहमी कुणबी समाज ग्रुप अग्रेसर असतो, कुणबी समाज ग्रुप तर्फे गोताड साहेब तुम्ही एक प्रतिनिधी तुमचे. हा, welcome. उन्हामुळं किंवा काही बाकीच्या इतर गोष्टींमुळे थोडीशी हानी आहे, परंतु तरी सुद्धा सक्सेस रेट आपण पन्नास ते साठ टक्क्यापर्यंत सक्सेस रेट आपल्याला इथं मिळतोय.
कोण अजून? आपण
इथं पाण्याची कमतरता आहे. आपण जो खाली येताना जो टँक पाण्याची टाकी बघितली तर ती अपुरी आहे, म्हणून आपण एक नवीन टाकी बांधायला इथं घेतोय आणि ती बांधून आता पाच हजार लिटरची पाण्याची टाकी तयार आहे.
तुला देऊ का माझा मग मोबाईल देऊ
परंतु गेली पंधरा दिव पंधरा दिवस झालं, पंधरा वीस दिवस झालं सातत्यानं एक कार्यकर्ता म्हणून काम करणारी आणि त्या बांधकामापासून वीट आली का, वाळू आली का, कामगारांना चहा मिळाला का, पाणी मिळालं का, इथपासून ते रोज शंभर दीडशे कॅननी त्या पाण्याच्या टाकीला पाणी मारेपर्यंतचं काम आपल्या चार प्रमुख कार्यकर्त्यांनी केलं.
एका
आणि मला त्यांचं थोडं कौतुक तुमच्या सगळ्यांसमोर करावं असं वाटतं. ते आपलेच आहेत, ते कायम आपल्याबरोबरच राहणार आहेत, परंतु मला वाटतं की नाही, हे हातातलं काम सोडून येऊन इथं येऊन काम करणं तर ते मला जास्त महत्त्वाचं वाटतं. भालचंद्र गोताड
चौघांचं एकत्र करा.
आपल्या हरित सातारा ग्रुप याबरोबरच स्वतःच दोनच मिनिट दोनच मिनिटं हा सगळे एकत्रच करतो. या चौघांचं कौतुक मला वाटतं की आज झालं पाहिजे. सर तुम्ही पण करा. आणि
सगळ्यांनी चार आहे.
एक सागर जर सर दोन मिनिटं सागरच्या हस्ते एखादी करू आणि इंतेखाब बागवान तुम्ही
सागर.
चौघांच्या तर्फे मी दोनच शब्द बोलणार आहे.
देणार आहे, देतो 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 तुम्हाला. बरं बोला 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 बोला.
हे खरं सांगू का, म्हणजे हे सरप्राईज आहे आणि हे आम- आम्हाला खरं सांगू का, म्हणजे घरच्याच लोक, हे हे आमचं कामच, हे मिशन आहे खरंच सांगायचं तर.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
म्हणजे हा सत्कार म्हणजे
म्हणून तुमच्या तुमच्या या भावना लक्षात घेऊन म्हणूनच तुमचं आम्ही कौतुक करतोय.
की उलट आमची इच्छा आहे की आम्ही जसे दररोज असतो ना, तुमच्यापैकी फक्त पंधरा जण एक दिवसाआड किंवा दोन दिवसाआड इथं आले ना कुणी, तर हे काम एवढं सोपं होईल की आम्ही शेवटच्या टोकापर्यंत जाऊ शकू. आम्ही तर चौघं दररोज असतोच आहे, पण आमची रिक्वेस्ट आहे आम्हाला जॉईन व्हा. आम्ही दररोज संध्याकाळी
नाही आपण आणि पहिल्यापासून हरित साताराशी ते जोडलेले आहेत. आपण अलीकडच्या काळामध्ये बघतो या विषयावरती फार तपशिलाने आणि सविस्तर बोलण्याची गरज नाहीये, परंतु शिवीमुक्त अभियान राबवण्याची गरज मात्र आज निर्माण झालेली आहे.
दे.
आपण कॉलेजमध्ये बघतोय आणि इव्हन आपल्या कुटुंबामध्ये सुद्धा बघतोय, काही गोष्टी आपल्याला बघवत नाहीयेत, तर थोडंसं त्यासाठी एक वेगळा इनिशिएटिव्ह घेऊन एक टीम काम करते म्हणून आसिफ भाईंचा पण इथं स्वागत करतो.
एका.
उमेश खंडू करणारे सचिन तिरोडकर.
पण आलेले ॲडव्होकेट.
युवांना पडला असेल की एक दिवस आम्ही इथं आलो तर काय होणार आहे. बेसिकली ही कन्सेप्ट आपण मागच्या वर्षीपासून सुरुवात केली होती की नवीन वर्षी काय आपण करूया, तर नवीन नवीन झाडं लावूया. यासाठी सगळ्यात पहिलं म्हणजे झाडं लावायची, झाडं जगवायची कन्सेप्ट कुठून आली, तर मी सांगेन की राजपुरोहित सरांनी स्पेशली साताऱ्याचं हवामानाची काय पातळी आहे प्रदूषणाची, आपण म्हणतो की सातारा खूप चांगला आहे, प्रदूषण अजिबात नाही साताऱ्यात, तर आम्ही ते ऑन पेपर घेतलं की खरंच प्रदूषण आहे का साताऱ्यात. तर प्रदूषणाची लेवल म्हणजे आपण जवळपास पुण्याला क्रॉस करतोय का काय, या लेवलचं आपल्याकडं प्रदूषण आहे हे आपल्याला कागदोपत्री जाणवलं. हे जाणवल्यानंतर आता पुढची स्टेप आपण काय करायची, प्रदूषण आहे समजलं, पुढं काय करायचं. तर आम्हाला काही तज्ज्ञांनी सांगितलं की तुम्ही जेवढं साताऱ्यात ग्रीन सर्कल वाढवाल, जेवढं तुम्ही ग्रीन झोन तयार कराल, हा ग्रीन झोन तुम्हाला पोल्युशनला कंट्रोल करायला मदत करेल. मग आता ग्रीन झोन कुठं वाढवायचा, आपल्याकडं खाली तर सगळ्या सिमेंटच्या इमारती झालेल्या आहेत, त्यामुळे तिथं कुठं आपल्याला हिरवळ तयार करणं शक्य नाही. मग हिरवळ कुठं करता येईल, तर आम्हाला ही टेकडी वाटली जी साताऱ्याच्या तिन्ही बाजूला पुरेसं ऑक्सिजन प्र प्रमाणात सोडू शकते, त्यामुळे आपण या टेकडीचा विचार केला. काही वेगवेगळी मंडळी इथं या टेकडीवर वृक्षारोपणाचं काम करत होती, पण उन्हाळा आला किंवा साधारण फेब्रुवारी नंतर इथली झाडं वाळत होती आणि परत दरवर्षी आपण ती झाडं लावायचा असा इथं कार्यक्रम चालला होता. हे वारंवार टाळण्यासाठी आपण काय केलं मागच्या वर्षी, झाडं लावा आणि झाडं जगवा सुद्धा. झाडं लावणं सोपं आहे, आज इथं खड्डा खणला, झाड लागलं, संपला विषय. झाड जगवणं सगळ्यात जास्त अवघड काम होतं आणि ते अवघड काम मागच्या वर्षी हरित साताऱ्याच्या वतीनं आपण हे काम सुरुवात केली आणि जवळपास आठ साडेआठ हजार सातारकर या टेकडीवर येऊन त्या सहा महिन्यांमध्ये श्रमदान करून गेले. श्रमदानात आपल्याला काय करायचंय, खाली दोन पाण्याच्या टाक्या आहेत, कॅन भरायचे आणि प्रत्येक झाडाला एक कॅन, असं आठवड्यातनं एकदा करायचं. दर शनिवारी संध्याकाळी असेल किंवा दर शनिवारी सकाळी असेल, आपण ही योजना इथं राबवत असतो. आता तुमच्याकडून काय अपेक्षित आहे, नवीन वर्षी तुम्ही एकमेकांना जसं हॅपी न्यू इयरचे मेसेज करताय तसंच तुमच्याकडून अपेक्षित हे आहे की त्याबरोबरच मंगळाईच्या टेकडीवर या आणि एक दिवस पाणी घाला. हे सुद्धा तुमच्या सोशल मीडियाच्या ग्रुपवरनं जर आपल्याला काही आवाहन करता आलं, कारण आमच्यापेक्षा तुम्ही लोक जास्त ॲक्टिव्ह आहात आणि म्हटलं तर थोडा जास्तीचा वेळ दैनंदिन कामातनं युवकांकडे थोडा जास्तीचा आहे, आमच्यापेक्षा एनर्जी तर कुठून तुमच्याकडे भरलेली आहे. ती एनर्जी फक्त मोबाईल हातात घेऊन काहीतरी रील शेअर करण्यापेक्षा आपल्या साताऱ्यासाठी, आपल्या साताऱ्याच्या आरोग्यासाठी जर आपल्याला हे शेअर करता आलं तर आपण हे करावं. आणि हे इथून टेक होम मेसेज असेल की आपल्या प्रत्येकानं ग्रुपला किंवा तुमच्या कुठल्याही व्हॉट्सअपच्या मेसेजला, स्टेटसला किमान एवढं आव्हान करावं, आज मी गेले होते, पुढच्या शनिवारी तुम्ही जाताय का, हे एवढं जरी केलं तरी चालण्यासारखं आहे. दुसरा हरित सातारा जो ग्रुप आहे, आम्ही पर्यावरणाशी रिलेटेड जे जे काही आहे ते ते आम्ही करायचा प्रयत्न करतोय. त्यातही आम्ही टार्गेटवर आमच्या ठेवलेलं आहे वृक्ष संवर्धन. जर कुठं कोणाचे म्हणजे साताऱ्यात चार ठिकाणी झाडं तोडायचा प्रयत्न झाला आणि त्या चारही जणांवर गुन्हा दाखल करण्यापर्यंत आम्ही फॉलोअप घेतला प्रशासनाकडं, नगरपालिकेकडं. त्यामुळं तुमच्याकडून अपेक्षा ही आहे की एक झाड जाता जाता त्या झाडाची फांदी तोडणं, पाला तोडणं किंवा पान तोडणं हे आपल्याला फार सोपं वाटतं, पण ते झाड जगवायचं असेल तर आज आपण इथं शंभर दीडशे जण आहोत. आपण प्रत्येकानं आपल्या घराच्या परिसरात एक झाड लावणं आणि ते एक झाड जगवणं हा जर वर्षभरासाठी आपण संकल्प घेतला तर साताऱ्याच्या ग्रीन झोनमध्ये आणखीन दीडशे झाडांची आजच्या निमित्तानं भर पडेल. कदाचित पुढच्या वर्षी आपण सगळेच सांगू हे मागच्या वर्षी मी लावलेलं झाड होतं. जसं हरित सातारा म्हणून आम्ही सांगतोय की मागच्या वर्षीचं आमचं काम बघायचं असेल तर या टोकापासून त्या टोकापर्यंत जावा आणि बघा आम्ही किती झाडं लावलेत, आम्ही झाडं ती कशी जगवलेत. आमच्यासारखंच जर तुम्हालाही ते अभिमानानं मिरवायचं असेल तर ही संधी आहे असं मला वाटतंय. आणि आपण सगळ्यांनी किमान एक झाड लावा, नाही लावायला जमलं तर किमान एखाद्याला मोटिवेट तर करा. कोणी झाड तोडत असेल तर तिथं जाऊन विचारा की बाबा का झाड तोडतोय, काय ह्या झाडानं तुला केलंय. म्हणजे वायसी कॉलेजच्या इथं तर एक जणांनी ऍसिड टाकून झाड जाळायचा प्रयत्न केला, अजूनही ते झाड सगळ्यांना सावली देते. म्हणजे ज्यांना ऍसिड टाकलं तोही त्या झाडाच्या सावली खालीच उभा राहतोय. पण झाड जर कोणाला काही तुमच्यामध्ये डिफरन्शिएट करत नाही, तुमच्यामध्ये जर मतभेद करत नाही, तर आपणही झाडाच्या बाबतीत तसं करू नये. कारण झाड वाढलं तर आपण वाढणार आहे, नाहीतर कोविडमध्ये आपण ऑक्सिजनची किंमत सगळ्यांनी बघितलेली आहे, ऐकलेली आहे, काहींनी मोजलेली पण आहे. त्यामुळे इथून जाताना आपल्या सगळ्यांच्या स्टेटसवर अशी अपेक्षा आहे की आजच्या या इव्हेंटचं तुम्ही टाकावं आणि लोकांना मोटिवेट करावं की आपण पण या आणि वृक्ष संवर्धनाच्या या कामात आग्रही राहावा. Thank you.
एक मिनिट फिरायला तर कुठेही माती शिल्लक राहिलेली नाही. कॉन्क्रीटचं सगळं म्हणजे सिमेंटची घरं झालेत आणि कॉन्क्रीट सिटी झालेली आहे. अतिशय गरमी झालेली आहे सगळीकडेच मोठ्या शहरांमध्ये. तर या ठिकाणी अजूनही सातारला गारवा आहे. गारवा हॉटेलची नावं आहेत आणि माणसांच्या मनामध्ये पण गारवा आहे आणि निसर्गामध्ये पण आहे. तो टिकवण्याची आपली जबाबदारी आहे. म्हणून हरित सातारा झाडांमध्ये जास्त लक्ष घालतंय. एक नुसतं लक्ष घालत नाही तर संगोपनही करतंय. विषय असा आहे की का करतंय, तर आपल्याला माहित आहे सातत्याने गाड्यांचं प्रमाण जास्त वाढलं. आज कार्यक्रम आहे तर गाड्या या ठिकाणी आल्यात, कार्बन डायऑक्साईड आपल्याला बाहेर पडलेला दिसतो आणि हा सगळा वनस्पती घेत असते आणि ऑक्सिजन बाहेर सोडते. साधं बेसिक आहे, आपल्या लोकांना कुणालाही ऑक्सिजन कमी पडू नये चांगला स्वच्छ सुन-, स्वच्छ हवा मिळावी आणि आपल्या सातारकरांचं आरोग्य चांगलं राहावं हे आपल्या निसर्गानं आपल्याला साथ दिलेली आजपर्यंत. आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळेस हाक मारली, तुम्ही त्या सा-, हाकेला साथीला आज हजर राहिला, हा खरा आमचा एक प्लस पॉइंट आहे. राहिला विषय दुसरा की जमिनीची धूप सातत्याने नि-, पावसामुळे निसर्गामुळे होत असते किंवा उत्खननामुळे होत असते, नवीन सिटी वाढत असते त्यामुळे होत असते आणि ती धूप थांबावी. जिथे झाड लावतो तिथे पाणी असतं आणि पाणी असतं तिथं झाड वाढतं, हे आपल्याला
व्हॉट्सअपला तुम्ही जर का स्टेटस ठेवलं तर मला काही सांगावं लागत नाही आहे. खूप जणांकडनं माझ्या मला रिस्पॉन्स येतो आहे आणि हे स्टेटस स्टेटस ठेवण्याचा उद्देश हा आहे की माझ्यासारखं लोकांनी करावं आणि माझ्याबरोबर यावं, की मी जाते तर माझ्यासारखे ज्यांना शक्य आहे त्यांनीही यावं, हा उद्देश आहे त्याच्यामध्ये. तर तो थोडाफार सफल होतोय असं मला वाटतंय.
आणि तुम्हाला जमेल त्या दिवशी येऊन तिथं कॅन उपलब्ध आहेत, हौदामध्ये पाणी पूर्ण आठवडाभर तुम्हाला हौदामध्ये पाणी उपलब्ध असेल. तुम्ही तुमच्या सोयीनुसार, तर आम्ही ठरवतोय ती वेळ प्रत्येकाच्या सोयीची असते असं नाहीये, तर तुम्ही तिथून कॅन घेऊन पाणी घेतलं आणि तुम्हाला जमतील त्या तुमचे जे जे दत्तक तुम्ही झाडं घ्याल त्या पाच झाडांना घातलं तर ते जास्त उत्तम आहे. असं इंडिव्हिज्युअल काम करायला नको वाटत असेल, बऱ्याच वेळेला ग्रुप असेल तर मजा येते काम करायला, कसली वेळ जातो कळत नाही. तर दर शनिवारी आपण इथं श्रमदान करणार आहे. फक्त वेळ सकाळी किंवा संध्याकाळी जरा थोडंसं हे करूया, कारण झाडाला पाणी आता इथून पुढे झाडाला पाणी घातल्यानंतर त्याचं बाष्पीभवन लवकर होतंय, ते पाणी बरंचसं वाया जाणार आहे. त्यामुळे वेळ जरा थोडंसं शक्यतो संध्याकाळी आपण ठेवू.
संध्याकाळ.
तर त्या उपक्रमामध्ये तुम्ही सहभागी व्हा. हरित सातारा फेसबुक पेज आहे, त्याला जर तुम्ही कनेक्ट झालात तर त्याच्यावरती तुम्हाला इथल्या कार्यक्रमाचे सगळे अपडेट्स कळतील. दर शनिवारी इथं संध्याकाळी पाच ते सहा, सहा साडेसहा पर्यंत आपण इथं झाडांना पाणी देणार आहे.
झाडे लावाल, झाडे तोडाल, झाडे तोडाल,
एकच ध्यास, एकच ध्यास, एकच ध्यास.
स्वच्छ श्वास, स्वच्छ श्वास.
आमचं आपलं असं म्हणणं आहे, एकच ध्यास स्वच्छ श्वास, स्वच्छ श्वासासाठी सगळं चाललेलं आहे. ही जी धडपड आहे ना, ही धडपड आपल्याला कोणाला नगरसेवक होण्यासाठी नाहीये, ही धडपड कोणाला इतर कुठल्या गोष्टी मिळवण्यासाठी नाही, फक्त एका श्वासासाठी आहे आणि तो शुद्ध श्वास आपल्याला मिळाला पाहिजे.
आता नवीन वर्ष चालू होतंय. आत्ता जस्ट आम्हाला सुचलं, आम्ही काल ज्या घोषणा दिल्या होत्या हॅपी न्यू इयर, खाणार नाही गुटखा पिणार नाही बिअर, पण हे तरुणांसाठी होती. आता मला सुचलं की नवीन वर्ष जाईल मंगल, आपण वाढवूया इथले जंगल.
वा वा, क्या बात है, क्या बात.
मी म्हणेन नवीन वर्ष जाईल मंगल, तुम्ही म्हणायचे आपण वाढवूया इथले जंगल. नवीन वर्ष जाईल मंगल, नवीन वर्ष जाईल मंगल, नवीन वर्ष जाईल मंगल.
मधलं हवामान तपासल्यानंतर असं लक्षात आलं की आपला सातारा सुंदर आहे पण स्वच्छ राहिलेलं नाही आहे. हवेमध्ये प्रदूषण वाढत आहे, त्यामध्ये जास्तीत जास्त धुळीचं प्रमाण आणि कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढलं होतं आणि ते कार्बन डायऑक्साईड शोषण्याचं काम झाडंच करतात. त्यामुळे ह्या बोडक्या टेकडीवरती ती झाडं लावण्याचं काम आम्ही करतोय. इथूनच खाली माती वाहून जाते, त्यामुळे सातारा शहरामध्ये धुळीचं प्रमाण वाढतंय. ते कमी होण्यासाठी उपाय काय, तर इथं झाडं लावली पाहिजेत. ती झाडं इथली धूळ रोखून धरणार. आणि आजूबाजूला जर जेवढी घरं आहेत तिथं सगळ्यांची एकच तक्रार आहे की आता बोरला पाणी राहत नाही, विहिरीला पाणी राहत नाही. त्याचं कारण की या डोंगरावरचं पाणी वाहून जातं, जमिनीत पाणी मुरत नाही. तर पाणी मुरवण्यासाठी इथं झाडं लावणं गरजेचं आहे. म्हणून आम्ही प्रामुख्याने या टेकडीचा निवड केली आणि इथं झाडं लावण्याचा हा उपक्रम करतोय.
तेच आता ह्या विद्यार्थ्यांना किंवा ह्या जे आलेल्या लोकांनी आज पाणी घालायचं म्हणजे आठवड्यातून एक दिवस पाणी घालायचा संकल्प असा हे केलेला आहे, त्याच्याबद्दल थोडंसं.
ह्या संकल्पामध्ये जास्तीत जास्त लहान मुलांनी सामील व्हावं. आपल्या पूर्वजांनी झाडं लावली त्यामुळे आपल्याला ऑक्सिजन उपलब्ध झाला. आता पुढच्या पिढीसाठी जर तो ठेवायचा असेल आणि तुम्हाला श्वास घेऊन आनंदाने जगायचा असेल, ऑक्सिजनची तुमची पूर्तता पूर्ण करायची असेल तर झाडं लावली पाहिजेत आणि तुम्ही इथे या, ती झाडं लावा आणि झाडं जगवा.
पायथ्याशी मंगळाई टेकडी आहे, तर इथं साधारण अडीच तीन हजार झाडांची लागवड झालेली आहे. आता ही झाडं ज्या सातारकरांना दत्तक घ्यायची आहेत त्यांनी पाच झाडं दत्तक घ्यावीत आणि त्या झाडांना त्यांनी त्यांच्या सोयीनं आठवड्यातनं एकदा दोनदा इथं येऊन पाणी घालावं, अशी एक योजना सुद्धा आम्ही यावर्षी नव्यानं सुरू केलेली आहे.
कसा प्रतिसाद मिळतोय विद्यार्थ्यांचा असेल किंवा सातारकरांचा, काय सांगाल? आणि तुम्ही हरित हरित साताराच्या वतीने जी ही मोहीम सुरू केली आहे त्याच्याबद्दल थोडं.
ॲक्च्युली तरुणांचा रिस्पॉन्स फार चांगला आहे, फक्त त्यांना खालून वरपर्यंत आणण्याची गरज आहे, कारण इथं जी त्यांची एनर्जी लेवल आहे ना ती एकदम हाय राहते. त्यामुळं मला वाटतं की जेवढे युथ इथं येतील तेवढे या मोहिमेला त्यांचं पाठबळ मिळणार आहे, तेवढा आधार मिळणार आहे. आणि सातारकरांना आवाहन हेच आहे की सातारकर कायम अशा चांगल्या आणि आदर्श गोष्टींसाठी ओळखले जातात. नवीन पायंडा पाडायचं म्हटलं तर साताराच त्याची भूमी असते. आणि मला वाटतं की इथं जी तीन हजार झाडं लावलेली आहेत त्या झाडांचं मागच्या वर्षी जसं संवर्धन झालं तसंच यावर्षी पण सातारकरांनी तो पण केलेला आहे. आणि आज आपण बघतोय फक्त साधे टेक्स्ट मेसेजेसवर एवढी दीडशे दोनशे लोक आज जी इथं जमलेली आहेत, हे सातारकरांचं साताऱ्यावरचं प्रेम आहे आणि हेच प्रेम आता पुढच्या सहा महिन्यांमध्ये सातारकर निश्चित दाखवतील असा हरित सातारा म्हणून आम्हाला विश्वास आहे.
महाराज की जय, श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय.
ओके, जय हिंद साथियों। अ, सबसे पहले मैं नए साल की सभी हमारे एन सी सी कैडेट, सातारा वासी और भारतवासियों को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूं। अ, हरित सातारा इस ग्रुप के माध्यम से ये सातारा में मंगलाई टेकड़ी जो है वहाँ पे ट्री प्लांटेशन किया है और उसको अभी पूरा सातारा के जो पर्यावरण प्रेमी हैं और हमारे एन सी सी कैडेट बाईस महाराष्ट्र बटालियन छत्रपति शिवाजी कॉलेज के कैडेट यहाँ पे उन पौधों को पानी डालने का आज काम हम कर रहे हैं। मुझे खुशी है कि हमारे मराठी में हमारे संत तुकाराम महाराज जी ने एक कहा है की वृक्षावली आम्हा सोयरे वनचरी, म्हणजे वृक्ष हे आपले पाहुणे आहेत. मी याही पुढे जाऊन म्हणेल की ते आपले सोबती आहेत. ते जेवढे हिरवे असतील तेवढं आपलं मानवी जीवन किंवा सर्व प्राण्यांचं जीवन या ठिकाणी सुखी असणार आहे. आणि म्हणून अ, नए साल का हम एक प्रण लेते हैं कि ये पौधे जगाने का हम काम करेंगे. हमारे जो एन सी सी कैडेट है, ये नौजवान हैं, उनमें पर्यावरण संवर्धन का ये मैसेज हम देने के लिए आए हैं. अ, मैं हरित सातारा और हमारे नौजवान एन सी सी कैडेट का मैं शुक्रिया अदा करता हूं और सोसाइटी को भी एक अपील करता हूं कि हम सुबह सुबह जब नए साल से हम प्रण करते हैं कि हेल्थ का, तो जब आप आए तो यहाँ पे ये मंगलाई टेकड़ी पे ये पौधे जो है पौधे को जगाने का काम करें. धन्यवाद.
शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी! हर हर महादेव, हर हर महादेव! Indian army, Indian army! Bharat माता की जय! भारत माता की जय! जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम!
फर्स्ट इयरला असताना एन सी सी घेतली. सेकंड इयर जॉईन झालं की आता वन टू थ्री असतात ना, आणि मग त्यावेळेला रायफल शूटिंगचं प्रॅक्टिस चांगलं झालं म्हणून सिलेक्शन झालं होतं. आणि आपल्या बावीस महाराष्ट्र बटालियनला डी जी एन सीच्या ऑल इंडिया कॉम्पिटिशन असते ना, आपल्याला प्राईम मिनिस्टर्स बॅनर असतो एक, सव्वीस जानेवारी प्राईम मिनिस्टर्स बॅनर मिळतो, तर तो मिळवण्यासाठी वेगवेगळे इव्हेंट घेतात. त्यात मी शूटिंगमधून बावीस महाराष्ट्र बटालियनला रिप्रेझेंट केलं होतं, गोल्ड मेडल मिळालं होतं. त्याच वर्षी महाराष्ट्राने तीन वर्ष कंटिन्युअस आपण कर्नाटकाकडून हरत होतो, त्या वर्षी पहिल्यांदा आपण डी जी एन सीचं बॅनर मिळालं.
झाडे लावा, झाडे लावा.